राजकारण आलं की साहेबांच्या फोटोची आठवण होते, साहेबांच्या नावाची आठवण होते. साहेबांनी ज्या विचाराने राजकारण केलं तो विचार कुठं हरपला जातो. आणि आज साहेबांचं नाव घेऊन ज्यावेळेस एका विशिष्ट स्वप्नाबद्दल बोललं जातं, साहेबांचं जर हे स्वप्न असतं ना, साहेब हयातीत असतानाच हे स्वप्न साहेबांनी पूर्ण केलं असतं. साहेबांनी कधीच असं स्वप्न बघितलं नाही की माझ्या कुटुंबातील कोणता सदस्य नगराध्यक्ष व्हावा किंवा माझ्या कुटुंबातील कोणता सदस्य राजकारणामध्ये माझ्यानंतर सक्रिय व्हावा. जर साहेबांना स्वप्नच बघायचं असतं तर मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सोळाच्या ज्यावेळेस शेवटची नगर परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेसही आरक्षण ओपन महिला आलं होतं.
बरोबर.
सर्वसाधारण महिला आरक्षण असताना तर मग साहेबांना घरातला कुटुंबातील सदस्य का नाही आठवला? ही दिशाभूल जे करायचं ह्या प्रचार काळामध्ये जे चाललेलं आहे ना, हे पूर्ण साफ चुकीचं आहे.
नमस्कार मित्रांनो, सध्या शिरूर नगरपरिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि आज आपल्यासोबत स्वर्गीय माजी आमदार लोकनेते बाबुरावजी पाचर्णे यांच्या शक्तीस्थळावर आल्यानंतर या ठिकाणी त्यांचे चिरंजीव आणि माजी जिल्हा परिषद सदस्य श्री राहुलदादा पाचर्णे सर आपल्याला भेटले आहेत. तर आपण आज त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. सर, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. स्वर्गीय माजी आमदार बाबुरावजी पाचर्णे साहेब आहेत, त्यांचं नाव घेऊन कुठेतरी भावनिक प्रचार सध्या सभांमध्ये किंवा इतर ठिकाणी केला जातोय, तर या सगळ्याकडे आपण कसं पाहता?
राजकारण आलं की साहेबांच्या फोटोची आठवण होते, साहेबांच्या नावाची आठवण होते. साहेबांनी ज्या विचाराने राजकारण केलं तो विचार कुठं हरपला जातो. आज तो विचार घेऊन ज्यावेळेस आम्ही साहेब गेल्याच्या नंतर आज तब्बल साडेतीन वर्ष झाले साहेब आमच्यामध्ये नाहीत. हा जो घात आहे ना तो आजही आम्ही सहन करू शकत नाही, कारण की आमच्यामध्ये साहेब नाही. एखादा प्रसंग आला, एखादी निवडणूक आली की साहेब आठवतात. का आठवतात? कारण की तो जो संघर्षमय व्यक्ती आम्ही आमच्या परिवाराने अनुभवला, साहेबां सोडून आमचं जगच नव्हतं. आणि आज साहेबांचं नाव घेऊन ज्यावेळेस एका विशिष्ट स्वप्नाबद्दल बोललं जातं, साहेबांनी कधी बघितलं का राहुल त्यांच्यानंतर आमदारच झालेला पाहिजे? मग साहेबांच्या जीवन प्रवासामध्ये चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये साहेबांचं जर हे स्वप्न असतं ना, साहेब हयातीत असतानाच हे स्वप्न साहेबांनी पूर्ण केलं असतं. जी निवडणूक प्रक्रिया चालू असताना जे वक्तव्य किंवा जो प्रचार केला जातोय, मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की साहेबांनी कधीच असं स्वप्न बघितलं नाही की माझ्या कुटुंबातील कोणता सदस्य नगराध्यक्ष व्हावा किंवा माझ्या कुटुंबातील कोणता सदस्य राजकारणामध्ये माझ्यानंतर सक्रिय व्हावा. साहेबांनी नेहमी समाजातील प्रत्येक सामान्य घटकाला घेऊन राजकारण करायला साहेबांना आवडायचं. साहेबांच्या कुटुंबातील कोणताच सदस्य साहेबांनी पहिलं म्हटलं नाही की मला माझ्याच घरातला सदस्य पाहिजे, माझ्याच कुटुंबातला सदस्य ह्या संस्थेवरती किंवा एखाद्या निवडणुकीवरती निवडून यावा, याच्यासाठी कधीच साहेबांनी अट्टहास नाही केला. आणि कालच्या वक्तव्याबद्दल जर बोलायचं झालं तर जर साहेबांना स्वप्नच बघायचं असतं तर मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सोळाच्या ज्यावेळेस शेवटची नगर परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेसही आरक्षण ओपन महिला आलं होतं.
बरोबर.
सर्वसाधारण महिला आरक्षण असताना तर मग साहेबांना घरातला कुटुंबातील सदस्य का नाही आठवला? आणि त्यावेळेस जी राजकीय गणित होती आपण सर्वांनी डोळ्याने अनुभवलेली आहेत. मग स्वप्नच बघायचं होतं तर साहेब हयात होते, साहेब विद्यमान आमदार होते, सत्तेतले आमदार होते. साहेबांनी एक शब्द टाकला तर त्यावेळेसचेही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस हे एका शब्दावरती सभेला आले. एवढं मोठं सगळं संच उभा असताना त्यावेळेस साहेबांनी घराच्या व्यक्तीचा का नाही विचार केला? ही दिशाभूल जे करायचं ह्या प्रचार काळामध्ये जे चाललेलं आहे ना, हे पूर्ण साफ चुकीचं आहे. कारण की साहेबांचा जो जीवनपट आहे हा सर्वसामान्यांनी उभा केलेला तो एक पट आहे. कारण की साहेब एक सामान्य कुटुंबातून त्यांनी ज्यावेळेस जन्म घेतला, त्यांचा राजकीय प्रवास ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस साहेबांना राजकीय काहीच पार्श्वभूमी नव्हती. साहेबांचा जीवनपट हा आपल्या शिरूर शहराला काय शिरूर तालुक्याला ज्ञात आहे. आणि अशी ज्यावेळेस भलती सलती वक्तव्य ही प्रचारामार्फत केली जातात, ही दिशाभूल करायची कामं आहेत हे मी समजतो.
बर, आता या निवडणुकीला कोणता जाहीरनामा घेऊन आपण जनतेसमोर जातात आणि जनतेला काय आव्हान कराल?
भारतीय जनता पार्टी हा आमचा जो पक्ष जो देशामध्ये सत्तेत आहे, महाराष्ट्रामध्ये सत्तेत आहेत आणि शिरूर नगर परिषदेसारखी मोठी संस्थेवरती जर भारतीय जनता पार्टीची सत्ता आम्ही आणू शकलो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये जेवढी कामं झाली ह्या कामांच्या जोरावर आम्हाला आजही विश्वास आहे. त्यावेळेसही राज्याचे मुख्यमंत्री देव देवाभाऊ होते आणि आजही राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत. त्याच पट्टीमध्ये आम्ही जर सत्ता आणू शकलो तर आम्ही देवाभाऊंच्या दारी आपल्या शिरूर शहरासाठी जेवढा जेवढा जास्त निधी आणि विकास कामं आण आणता येतील यासाठी पूर्ण कटिबद्ध राहू. ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आमच्या पक्ष भारतीय जनता पार्टी यांनी जो आमच्यावरती विश्वास टाकलेला आहे तो विश्वास सार्थ करण्यासाठी आज आम्ही आमच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत सौ सुवर्णाताई राजेंद्र लोळगे आणि आमच्या पॅनलमधले सर्व बावीसच्या बावीस अधिकृत उमेदवार यांच्या विजयासाठी आम्ही पूर्ण ताकदीने ह्या सर्व उमेदवारांच्या मागे त्यांच्या विजयासाठी कटिबद्ध आहोत. आणि आमच्या साहेबांनी जे आम्हाला संस्कार दिलेत की छाती ठोकपणे आपण ज्या माणसावरती एकदा एकदा शब्द दिला त्या शब्दाला कटिबद्ध राहून प्रामाणिकपणे त्या व्यक्तीचं काम करण्याचा जो आम्ही ध्यास घेतो तोच ह्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवणार आहोत. आमच्या भार पक्षाचा एकच अजेंडा आहे, प्रथम देश, नंतर पक्ष आणि मग स्वतः.
तर आज आपण राहुल दादांसोबत बातचीत केली. तुम्हाला याविषयी काय वाटते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नवीन व्हिडिओसह नवीन विषयासह पुढील भागामध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.